तळेगाव काचुर्ली ते कळममुस्ते रस्त्यांची मोठी दुरावस्था झाली आहे त्यामुळे अर्धवट राहिलेले हे काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे काचुर्ली लेकुरवाळी या घाट दरम्यान असलेल्या शंभर मीटर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत व पूर्ण खडी निघालेली असून या रस्त्यावरून वाहतुकीची साधने नेणे आणणे अवघड होत आहे गेल्या दीड वर्षापूर्वी अंदाजे नऊ किलोमीटर रस्त्याचे काम झाले परंतु मध्ये शंभर मीटर काम अपूर्ण राहिल्याने रस्ता अधिकच खराब झाला आहे त्यामुळे वाहतुकीला अडचणी येत आहेत या रस्त्याचे काम लवकरात लवकर व्हावे या संदर्भात गावातील नागरिक रस्त्यावर उतरले होते रस्त्यासंदर्भात वारंवार कंत्राटदार व पीडब्ल्यू डी अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करूनही या रस्त्याकडे अधिकारी ठेकेदार दुर्लक्ष करीत आहेत अशी गावातील नागरिक तसेच कळमुस्ते गावाचे सरपंच यांनी केली आहे जर हा रस्ता पंधरा दिवसात झाला नाही तर गावाच्या वतीने पीडब्ल्यूडी ऑफिस येथे तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला परस परिसरातील असून इकडे त्र्यंबकेश्वर इकडे काही माणसा प्रवास असतो परंतु सापगाव ते कळमुसते हा जो रस्ता आहे खूप दिवसापासून म्हणजे असाच दुर्लक्षित असल्यामुळे तो काही झालेला नाही जो आमचा प्रवास होतो म्हणजे कधी पेशंट वगैरे घेऊन किंवा काय जाण्यास खूप अडचणी होतात तर वेळोवेळी समजा किंवा ठेकेदारांना सांगून आजपर्यंतही तो रस्ता काही झाला नाही तरी ठेकेदारांना वरून पत्र देऊन त्यांना तो रस्ता त्वरित करण्यात सांगावा नाहीतर कुठल्या तरी प्रकारची कारवाई करून तो रस्ता लवकरात लवकर मंजूर कस याच्यावर शासनाने नुसते रस्त्यावरती जे रस्त्याचं काम अपुरा थांबले एक दीड वर्ष झाले त्या दीड वर्षापासून आम्ही रोज ठेकेदाराला फोन करतोय ते करतोय तो आमच्याशी निस्ती टाळाटाळ करतोय त्याच्यामुळं आम्ही सर्व रस्ते उतरण्याचे ठरवलंय ते काम व्हावा नंतर संबंधित जे ठेकेदार आहे त्याच्यावर कारवाई करण्यात यावा आणि हा रस्ता आमदे म्हणजे याच्यामुळं आमचे खूप म्हणजे बसचे प्रॉब्लेम झालेले आहेत इथं आतापर्यंत खूप लोक पडलेले आहेत जे, जे, जे बसवाले बस आहेत ना आम्हाला बोलतात का रस्ता क्लिअर झाल्याशिवाय बस तर पुढे जे हे जाणार नाहीत त्याच्यामुळे या रस्त्यामुळे आमचे बसचे अडचण थांबून राहिलेले त्याच्यामुळे या काय ठेकेदार कारवाई झाली पाहिजे आम्ही डब्ल्यू टी वाल्यांकडे पण जाऊन आलेलो आहे गावकरी सर्व ते बोलले का दोन दिवसात करतोय पण आजपर्यंत दीड वर्ष झाले पण काही काम हो झालेलं नाही तर त्याच्यात काही बदल होत नाही जर काम झालं तर आम्ही एक दोन तीन दिवसात आम्ही रस्ते उतरण्याचा विषय चालू आमच्या ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी जयवंत हागोटे त्र्यंबकेश्वर